रेड चिली सॉस कुठे गेला? रेड.
टाक तू. मिरची पावडर टाकली. आता लसूण आल्याची पेस्ट टाक.
आलं लसूण पेस्ट.
हं. हं. टाक अजून अजून एक चमचा टाक. तीन चमचे. सगळं झालं म्हणजे सगळं टाक आता. हे लाल मिरची पण दोन टाकले. तिखट नाही व्हायचं ना, पोरं खातील ना. दोनच टाक. <laughs> तिखट बघ लागलं टाक, दोनच टाक. लाल मिरची पावडर टाकले आणि दोन चमचे. हे दोनच टाक, लागलं टाक बस. हां, ग्रीन चिलीची गरज नाही पण ठीक आहे चला. हे म्हणते चांगलं लागतं टेस्टला म्हणून टाकले.
तू तोंड.
डार्क सोया तीन चमचे. उई पातळ असतं ते. टाक सही सगळे सगळीकडे फिरव ना, एकाच ठिकाणी नको टाकू.
बाई लय पडतो बस एवढं.
हां ते हां टाक अजून एक. हां बस. हं. सगळीकडे टाक, सगळीकडे टाकायचं, एका ठिकाणी नको टाकू.
किती?
तीनच टाक. पातेलं बरं आहे, सोया भरपूर लागणार. हां बस. आता मीठ आपण आम्ही आज टाकलेलं आहे ते उकडताना सोया.
किती टाकू?
आता मसाल्यासाठी लागणार आहे म्हणून मसाल्यात पण असतं. हां टाक सही. बस झालं एवढं. सगळी सगळीकडे फिरव गं, सगळं टाक. सगळी सगळीकडे फिरून टाकायचं असं. हां आता कॉर्नफ्लॉवर सॉस झाले ना सगळे, लागेल तसं हे टाकायचं. सगळीकडे टाक. आता हे लावून घ्यायचं. टाक अजून टाक. हां बस. साधारण दोन चमचे झाले. आणि आता याला मी कालवून घेते, नंतर मैदा टाक. आता हे मैदा टाकतोय. थांब, एवढं टाकलं की थांब बस. कोटिंग कसं आहे त्याप्रमाणे लागेल तेवढं टाकायचं. टाक. अजून ओलं आहे ते. बस.
टाकू?
थांब आता. हे सगळं आपण कालवून घेतलं सगळं ह्याला. आता याला कलर येण्यासाठी थोडंसं आम्ही कलर टाकतोय, लाल कलर टाक थोडासा किंचित. हे आपल्या आवडीनुसार टाकायचं तर टाकू वाटतं टाकायचं, नाही तर नाही टाकायचं. ते मी सगळं एकत्र करून तळून घेते. इथं कढई ठेवली. कलर तर चांगला आला आहे का नाही? खाऊन बघ आता जरा कुरकुरीत धर खाऊन एवढं
छोटंसं पीस दिसते.
मोठं घे
ह्याने खाल्ला.
घे दुसरं.
माप बीप नाही ह्याला. बस.
बस सगळं टाकलं ना? रेड चिली, अजून काय, soya sauce, tomato sauce, green chilli सगळं टाकलं. हां, आता लसूण आलं टाक, पटकन पटकन टाक. साधारण दोन चमचे. बस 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 बस. हां, ग्रेव्ही करायची का नको? हां,
तर करायची तर पाणी टाकून कॉर्नफ्लॉवर.
नाही नाही, ह्यातच टाक आलं थोडंसं पाणी टाक. म्हणून म्हणते आप मला तर नाही आवडत. थोडी टाक, धर हे धुवून घे. कॉर्नफ्लॉवरचं आहे ते टाकेल.
कॉर्नफ्लॉवर टाकायचं नसतं पण.
टाक थोडं, टाक ना, घेते ओके.
थांब ना, पहिले पाणी टाकू दे, मग टाकायचं.
नाही नाही, ह्यातच.
ते असं नाही टाकायचं, ह्यात टाकायचं पाण्यात.
होय ग, मला माहिती आहे ते कालवावं लागतं.
एवढंच.
कालव तरी आधी. बस का?
बस. त्या पेस्ट करायची.
हम्म. हम्म. टाक टाक ते व कडचं पण घे की सगळं ते कालवून टाक. हं.
आधीच टाकायचं होतं ना ते.
हं. आता थांब, इथं ते टाकायचं आहे. मीठ काय टाकत नाही, मीठ भरपूर आहे त्याला, लागल्यावर टाकू. हां टाक. सगळं टाकू का हो? का नको टाकू? संपल ना, आता राहिलं शिल्लक.
थांब, उद्या परवा पण खाऊ.
टाक. हं. थोडं ठेव, पोरांना खायला लागतं. अरे ह्याला तुला अजून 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 टाक, वाटीवर ठेव ग, एवढं कशाला.
काय?
टाक अजून. हां बस. हां
आता काय?
हं? काय म्हणायचं याला सांग. काय chilli?
Soya chilli.
हं?
Soy soya chilli.
Soya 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 chilli आपलं तयार झालंय. हं. तुमचं कुठे? हं. मस्त टेस्टी झाले, खाऊन बघ.